जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 148. शाश्वत समाधानाची चुणूक. श्री ब्रह्मानंद महाराजांबद्दल डॉक्टर कुर्तकोटी यांना मोठा आदर होता. श्री महाराज कुर्तकोटीस गेले असता श्री ब्रह्मानंद महाराजांनी डॉक्टर कुर्तकोटींची श्री महाराजांशी गाठ घालून दिली. एकांतामध्ये डॉक्टर कुर्तकोटींनी श्री महाराजांना दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, आपणास शाश्वत समाधान लाभलं आहे का? आणि दुसरा प्रश्न, ते लाभले असल्यास आपण मला ते देऊ शकाल का? श्री महाराजांनी पहिल्याचं उत्तर होय किंवा नाही असं दिलं नाही. ते म्हणाले, मला शाश्वत समाधान लाभलं आहे किंवा नाही हे मला कळत नाही, पण प्रत्येक जीवास रामभक्ती लाभावी आणि तो पूर्ण सुखी व्हावा असं मला मनापासून वाटतं. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणून त्यांनी कुर्तकोटींच्या डोक्यावर नुसता हात ठेवला. त्याबरोबर ते देहभान विसरले. 10 मिनिटांनी देहभानावर आले तेव्हा श्री महाराजांनी विचारलं, काय वाटलं? ते म्हणाले, मी अतिशय आनंदात होतो. यावर श्री महाराज म्हणाले, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं ना? ही अवस्था येणं कठीण नाही, पण ती टिकवणं फार कठीण असतं. त्यासाठी सतत दीर्घकाल प्रयत्न करणं आवश्यक आहे. ही होती आठवण क्रमांक 148. आता ऐकूया आठवण क्रमांक 149. श्री ब्रह्मानंद महाराजांची निस्सीम सेवावृत्ती. नरवणे गाव गोंदवल्याहून 7-8 मैल आहे. श्री महाराज तिथं जायचे होते. दुपारचं जेवण झाल्यावर लगेच श्री महाराज निघाले. श्री दामले, श्रीयुत मंजिरे दोघे बरोबर होते. ते टांग्यात बसले. श्री महाराजांनी श्री ब्रह्मानंद महाराजांना संगती येण्यास सांगितलं. श्री महाराज स्वतः टांग्यात बसल्यावर ब्रह्मानंद टांग्यामागे धावत निघाले. ऊन कडक असल्यामुळे श्री महाराजांनी त्यांना टांग्यात बसण्यास 2-3 वेळेला स्पष्ट सुचवलं, पण ब्रह्मानंद महाराजांनी टांग्यामागे आपलं पळणं चालूच ठेवलं. काही अंतर गेल्यावर श्री महाराजांनी आपल्या पायातील सपाता खाली फेकल्या आणि त्या पायात घालून टांग्यामागून यावं असं त्यांना सांगितलं. ब्रह्मानंदांनी त्या सपाता आपल्या डोक्यावर धरल्या आणि टांग्यामागे पळणं चालूच ठेवलं. नरवण्यास पोहोचल्यावर श्री महाराजांनी आपलं काम उरकलं आणि परत गोंदवल्यास निघाले.
परत येताना श्री ब्रह्मानंद महाराज तसेच टांग्यामागे धावत आले. गोंदवलाच आल्यावर दामले आणि मंजिरे यांच्या मनात विकल्प आला की श्री ब्रह्मानंद महाराजांनी गुरुची आज्ञा मोडली, त्याचं निराकरण श्री भाऊसाहेब केतकरांनी केलं. ते म्हणाले, श्री महाराजांच्या आधी तुम्ही घाईघाईनं टांग्यात जाऊन बसलात, ही मोठी चूक झाली. नंतर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात, ही दुसरी चूक झाली. श्री ब्रह्मानंदांच्या हातून मुळीच अवज्ञा झाली नाही, उलट तुम्ही मात्र एक मोठा मोका गमावला. या बाबतीत श्री ब्रह्मानंद महाराज स्वतः म्हणाले, काही अंतर जाईपर्यंत मला थोडे कष्ट झाले हे खरं आहे, पण श्री महाराजांनी आपल्या सपाता खाली टाकल्या आणि त्या मी डोक्यावर घेतल्या आणि लगेच माझे कष्ट विरले. मी जणू काय चांदण्यात चालत आहे असं मला वाटायला लागलं. मला माझं भानच राहिलं नाही. तुम्ही टांग्यामागे धावला असता तर तुम्हालाही असाच अनुभव खास आला असता. ही होती आठवण क्रमांक 149. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.